नमस्कार, मी ॲडव्होकेट विशाल मोहिते. विषय फार गंभीर आहे. या महाराष्ट्रात एक चाललंय, या वांगी गावामध्ये एक चाललंय. विषय गंभीर असा आहे की हा जो माझ्या पाठी बोर्ड दिसत आहे, ही योजना कोणी आणली तर योजनेचे नाव आहे माननीय नामदार श्री गिरीशजी महाजन, ग्रामविकास व पर्यटन मंत्री. गिरीशजी महाजन जेव्हा ग्रामविकास मंत्री होते तेव्हा पंचवीस पंधराच्या स्कीममधून त्यांनी वांगी गावातील तालुका कडेगाव जिल्हा सांगलीमधून पंचवीस पंधराच्या स्कीमद्वारे या बिरोबा मंदिरच्या हॉलचं, सभामंडपाचं काम केलं. आत्ता ते जलसंपदा मंत्री आहेत आणि याच बोर्डवरती इथल्या काँग्रेसजनांनी परवा एक उद्घाटन केलं. अतिशय निंदनीय बाब आहे. याच बोर्डवरती त्यांनी कागद लावला होता आणि कागद लावून स्वतःचा बॅनर लावला आणि या ठिकाणी बिरोबा मंदिरमध्ये, या बिरोबा मंदिरच्या बाजूला, सभा मंडपाच्या बाजूला कंपाऊंड वॉल उभी करण्यासाठी प्रयत्न करताय. परवा या ठिकाणी नारळी फोडण्यात आला. हे उद्घाटन मी तुम्हाला दावतोय. विषय असा आहे की मंदिराची जागा छोटी आहे. इथल्या सालकऱ्यांचा या गोष्टीला विरोध आहे की जागा छोटी आहे, आता इथे कंपाऊंड वॉल करू नका. तरीही या ठिकाणी कंपाऊंड वॉल करण्याचा एक घाट घातला आहे. या वांगी गावात दुसरे प्रश्न नाहीत का? पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल, इतर बरेच प्रश्न पेंडिंग असताना या कंपाऊंड वॉलचा घाट घालणं ही अतिशय निंदनीय बाब आहे. इतर बरीच कामं पेंडिंग आहेत, पण विनाकारण निधी कुठे ना कुठे खर्च करायचा. इथल्या लोकांचा विरोध आहे, सालकऱ्यांचा विरोध आहे, बाजूला कंपाऊंड वॉलची गरज नाही आणि क्षेत्र छोटं आहे. असं असतानाही मुद्दाम राजकारण करायचं. भाजपच्या मंत्र्यांचं काम आहे ते झाकण्यासाठी यावरती कागद चटकवायचा. म्हणजे आपल्या नेत्याला आपलीच लाल वाटलं पाहिजे. मला वाटतं आपल्या कामाला काम म्हटलं पाहिजे आणि आपल्या बापाला बाप म्हटलं पाहिजे. पण दुर्दैवानं असं आहे की आपण केलेल्या कामाला काम नाही म्हणायचं, जे दुसऱ्याने केलेलं झाकायचं, असं घाणेरडं राजकारण या ठिकाणी वांगे गावचे काँग्रेसजन करतायत. ही अतिशय दुर्दैवाची बाब आहे, अतिशय निंदनीय बाब आहे. काय कारण याचं की स्वतः गिरीश महाजन यांनी <coughs> या ठिकाणी निधी खर्च केला, पण स्वतः या ठिकाणी नारळ फोडायला आले नव्हते. इथला नारळ जर कोणी फोडला असेल तर स्थानिक सरपंच असतील, स्थानिक लोकप्रतिनिधी आहे, ह्यांनी फोडला. परंतु ते झाकून ते काम झाकलं पाहिजे, कारण की ते भाजपच्या मंत्र्याचं काम आहे, असं घाणेरडं राजकारण त्यांनी केलं आणि खऱ्या अर्थानं विनाकारण या मंदिरामध्ये राजकारण आणण्याचं काम केलं. त्यामुळे या गोष्टीचा मी निषेध व्यक्त करतो. मला वाटतं या ठिकाणी कंपाऊंड वॉलची काही गरज नाही आहे, तरी पण जाणून बुजून नारळ फोडला, जाणून बुजून आम्ही निधी आणला, आम्ही हे उभं केलं असं दाखवायचं. पण दुर्दैवानं ही बाब अतिशय खोटी आहे. इकडच्या सालकऱ्यांचा या ठिकाणी विरोध आहे, कारण की मंदिर छोटं आहे, कंपाऊंड वॉल घातली तर ते मंदिर दिसणार किती, मंदिर आहे किती. अशामुळे हा व्हिडिओ मी जाणून बुजून करतोय की अतिशय निंदनीय बाब आहे.
की काम कोणाचं, कोणी केलं, पण झाकण्याचा खोटा प्रयत्न या ठिकाणी केला आहे. आणि या ठिकाणी या ठिकाणी बॅनर लावला होता, त्या बॅनरचे फोटोही आमच्याकडे आहेत, ती फ्रेमचे फोटो आहेत. बॅनर तुम्ही बाजूला लावायचा ना, काय हरकत होती? पण तुमचा नेता म्हणेल की भाजपच्या गिरीश महाजनांनी इथं निधी आणला कसा, कोणी आणला, आणि तुम्हाला एक शाब्दिक चपराक बसेल ही झाकण्यासाठी ही बाब केली, हे निंदनीय आहे. त्यामुळे हे काम केलं गिरीश महाजन त्यांच्या फंडातनं केलं आणि खो जाणून बुजून या ठिकाणी पूर्ण कागद लावला आणि हे नाम झाकण्याचा प्रयत्न करतात. लक्षात ठेवा, कागद लावून नाव झाकलं जात नाही. नाव जर झाकायचं असेल तर इतरांपेक्षा आपली रेष मोठी करा, आपण चांगलं कर्तृत्व करा, आपोआप दुसऱ्याचं महत्त्व कमी होईल. परंतु दुसऱ्याची लाईन, दुसऱ्याची रेष तुम्ही खोडू नका. दुसऱ्याची रेष खोडाय गेला तर तुमचा सत्यानाश होईल. दुसऱ्याची लाईन छोटी करू नका, आपली लाईन मोठी करा. एवढंच बोलतो. हे घाणेरडं राजकारण मंदिरामध्ये, बिरोबा मंदिरमध्ये आणू नका. मंदिराचं राजकारण काँग्रेसजन तुम्ही करू नका. विनाकारण याला पक्षीय स्वरूप देऊ नका. एवढं बोलतो, थांबतो. धन्यवाद.